डायरेक्ट सफारी आड गाड्या.
घे ना हे सोनू दाबून घे. कालू चेक, कालू चेक. ए सोनू, सोनू, चेक करून घे ना.
सुधीर भाऊ, सुधीर भाऊ, महंत, महाराज महाराज महाराज.
महाविकास आघाडीला आहे, आपलं 45 प्लसचा नारा आहे, काय कुठे गडबड वाटते?
आता सुरुवात आहे, 30% 30 जागा दाखवल्यात, हळूहळू वाढतील ना. मोदी साहेबांच्या सभा आहेत, इतर जे आहेत नेते त्यांच्या सभा आहेत, हळूहळू वाढेल.
काल आपण चंद्रपूरच्या प्रचारादरम्यान मुनगंटीवारांच्या प्रचाराला होता. दुर्दैवानं नाशिकची जागा जर शिवसेनेला सुटली तर आपण प्रचारात तन्मन धनाने सहभागी व्हाल.
मी महायुतीच्या प्रचाराला हजर आहे.
साहेब, एकनाथ खडसेंना छोटा शकील यांनी दाऊदकडून धमकी आली. एकनाथ खडसेंना.
एकनाथ खडसेंना धमकी आली, छोटा शकीलच्या नावाने एकनाथ खडसेंना
धमकी आली आहे जी.
माहित नाही मला. ते सांभाळून राहा सगळ्यांना.
साहेब,
चला काय?
अमित देशमुख म्हणाले की भाजपचा एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना संपवण्याचा डाव आहे.
मला काय माहित नाही.
Thank you.
परमेश्वर सर्वश्रेष्ठ आहे, कोण कोणाला संपवत नाही बाबा. ठीक आहे ना, ज्यांना माझं म्हणणं एवढंच आहे की ज्यांना द्यायची असेल ती जागा द्या नाशिकची, पण 20 मेच्या अगोदर निर्णय घ्या.
उद्या महायुतीची काही बैठक होती असं कळतंय.
माहीत नाही मला.
पण साहेब, 20 मेच का? 20 मेच्या आधी का?
नाही, मुहूर्त आहे 20 मेचा, त्याच्यामुळे 20 मेच्या अगोदर जर निर्णय झाला तर बरं होईल असं माझं म्हणणं.
आपण चंद्रपूरला निर्णय अपेक्षित आहे, कुणाकडनं निर्णय अपेक्षित आहे? कुणाकडून अपेक्षित आहे?
महायुतीकडनं, आणखी कोणाकडून निर्णय?
कुठल्या पक्षाला मिळायला पाहिजे असं वाटतं?
हा?
कुठल्या पक्षाला मिळायला पाहिजे?
काय काय मिळालं?
नाशिकची जागा कुठल्या पक्षाला
मिळायला पाहिजे?
कुठल्याही पक्षाला सोडा, पण 20 मेच्या अगोदर सोडा.
साहेब, तुम्ही सहकुटुंब आले दर्शनाला, काय हे केले, प्रार्थना केली आहे काय?
अरे परमेश्वराकडे काय मागाल? परमेश्वराकडे सगळ्यांना सुखी ठेवा, शांत ठेवा, आनंदी ठेवा, बस. दुसरं काय मागायचं? दुसरं काय? ठीक आहे, चला.
साहेब, काल एबीपी माझाचा सर्वे घेतलाय आज, काय मागणं आहे, काय सांगणं?
सगळ्यांना सुखी ठेवा परमेश्वरा, सर्व सुखी संता.
रामाच्या मंदिरातून आपण हार घालून आलेला आता उद्याच
असं आहे की हा आशीर्वादाचा हार आहे काय, आणि प्रभू रामचंद्र आणि देव यांना तुमच्या निवडणुकांचं काय करायचं आहे? ते तुमच्या निवडणुकांमध्ये येणार नाहीत, काळजी करू नका. तुम्हाला ते बुद्धी देतील काय द्यायचे असेल तर. हा, आमचे जे तिथले पुजारी बांधव आहेत त्यांनी हार घातला, म्हटलं ठीक आहे, ठेवतो थोडा वेळ.
आपण रामाचं दर्शन घेतलं, हेमंत गोडसेंनी आपलं दर्शन घेतलं.
काल आपण चंद्रपूर,
नाही नाही, आमचे मित्र आहेत ते, ते पण दर्शनाला आले होते. मी पण अनेक वेळा आलेलो आहे, रामरथाच्या वेळेला सुद्धा आलेलो आहे. लहानपणी तर यायचोच यायचो, परंतु आज नाशिकमध्ये होतो म्हटलं चला, ते सुद्धा योगायोगाने आले, त्यांना शुभेच्छा दिल्या मी.
साहेब, कुटुंब.
पण हा योगायोग चौथ्यांदा येतोय. 2014, 2019, 2024, तिसऱ्यांदा योगायोग येतोय दोघांचा मनोमिलनाचा राम मंदिरामध्ये.
हो, असं काय, बरं बरं ठीक आहे, मी त्यांना शुभेच्छा दिल्यात.
गोडसे असले आणि भुजबळ असले. काल चंद्रपूर दौऱ्यावर होता, प्रदेशाध्यक्षांसोबत आपण अनेक ठिकाणी प्रवास केलाय. काय उमेदवारी संदर्भात काही चर्चा झाली?
नाही नाही, तिथे तिकडच्या उमेदवारांचा प्रचार करायला मुनगंटीवार आणि जे आहेत आपले मंत्री महोदय ते उभे आहेत, त्यांच्या त्या क्षेत्रामध्ये जे आहे प्रचारासाठी मी गेलो होतो आणि प्रचार करून आलो रात्री. आता आणखी 7-8 ठिकाणी 7-8 दिवस त्यांनी मागितलेले आहेत, तर ते आता विचार करून आम्ही त्यांना देतो आहोत प्रचाराचा.
साहेब, केसरकर आता आले होते, त्यांचं.